नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyas VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज दहा जुलै, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण पाहतो दररोज महत्त्वाचे वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा I am P current affair पाहतोय. रोजचे वीस प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण सुरू करतोय. मित्रांनो, कालचा प्रश्न होता, भारतातील एकूण रामसर रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? याचं उत्तर आहे एक्क्याण्णव झालेली आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, I C सीने अलीकडे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? ठीक आहे, आपण पाहूया डिटेल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, स्थापना एकोणीसशे नऊ, मुख्यालय दुबई, दुबई युएई. अध्यक्ष सध्या Jay Shah. I C C hall of fame मध्ये समाविष्ट होणाऱ्या डायना एडलजी या पहिल्या भारतीय महिला आहेत, दुसरी नीतू डेव्हिड. सौरभ गांगुलीची I C C पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. एम एस धोनीचा I C C hall of fame मध्ये समावेश झालाय आणि हा सन्मान मिळवणारा अकरावा भारतीय खेळाडू बनलेला आहे. आणि आपल्याला उत्तर बघायचं की नवीन सीईओ संजोग गुप्ता झालेले आहेत. ठीक आहे, संजोग गुप्ता लक्षात असू दे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. नुकतीच पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? आपण डिटेल पाहूया. याचं उत्तर आहे राजस्थानने सुरू केलेली आहे. राजस्थानची राजधानी जयपूर आहे. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, गव्हर्नर म्हणजे राज्यपाल हरिभाऊ बागडे. पंडित दीनदयाल उपाध्याय, आता राजस्थान सरकारने पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त नावाची एक योजना सुरू केली आहे. याचं डिटेल पाहूया आपण. तिचे ध्येय गरिबी कमी करणे, लहान व्यवसाय आणि नोकऱ्यांद्वारे लोकांना चांगले उत्पन्न मिळवून देणे. सगळ्यात पहिला पॉईंट. यामध्ये प्रत्येक निवडलेल्या बीपीएल कुटुंबाला लहान व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाख रुपयापर्यंतची रक्कम दिली जाईल आणि स्वयंसेवा गटांच्या महिलांना त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रति कुटुंब पंधरा हजार रुपये देखील मिळतील. लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचे. बीपीएल कुटुंबांना लहान व्यवसाय करण्यासाठी एक लाख रुपये आणि महिलांना उत्पन्न होण्यासाठी पंधरा हजार रुपये कुटुंबाला देण्यात येईल. म्हणून ही योजना लोकांना त्यांच्या पायावर उभे राहण्यास मदत करण्यासाठी बनवण्यात आली आहे. याशिवाय कुटुंबांनी आधीच कठोर परिश्रम केले आहेत आणि दारिद्र्यरेषेखालील वर आले आहेत त्यांना एकवीस हजार रुपयाचे बक्षीस सुद्धा मिळणार. म्हणजे जे दारिद्र्यरेषेखाली आहेत पण त्यांनी खूप मेहनत करून कुटुंब बनवत आहेत त्यांना एकवीस हजार रुपये देण्यात येणार आहे. आणि खासियत काय की कुटुंबांना आत्मनिर्भर परिवार कार्ड दिले जाईल, जे ते स्वावलंबी झाल्याचे दर्शवेल. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. एक लाख पर्यंतच्या लोकांना बिझनेस करण्यासाठी आणि महिलांना पंधरा हजार रुपये आणि ज्यांनी बीपीएल द्वारे पुढे गेलेत त्यांना एकवीस हजार रुपये बक्षीस दिले जाईल. लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि त्यांना आत्मनिर्भर परिवार कार्ड सुद्धा दिलं जाणार आहे. तिसरा प्रश्न, अलीकडे दिल्लीतील कोणत्या संस्थेने C R I S P R C S S nine तंत्राचा वापर करून जापोनिक तांदळात फॉस फॉस्फेट शोषण वाढवण्याचे संशोधन केले आहे? तर कोणत्या संस्थेने केले असा आपल्याला प्रश्न विचारले. थोडंसं आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल मित्र हो. N I P G R, National Institute of Plant Genome Research, C R I S P R C A S nine हे जापोनिक तांदूळ यावर संपूर्ण माहिती. संस्था दिल्लीतील National Institute of Plant Genome रिसर्चने केले आहे. अलीकडे संशोधन N I P G R येथील शास्त्रज्ञांनी C R I S P R S A C nine या अत्याधुनिक जनुक संपादन तंत्राचा वापर करून जोपोनिक तांदळाच्या जातीमध्ये फॉस्फेटचे शोषण वाढवण्याचे संशोधन केले आहे. तर काय आहे हे? जनुक संपादनाचे आधुनिक साधन आहे जे वनस्पतीच्या किंवा प्राण्याच्या डी एन ए मध्ये अचूक बदल करण्यासाठी वापरले जाते. या वनस्पतीचे गुणधर्म सुधारले जाऊ शकतात, उदाहरणार्थ पोषण मूल्य, रोग प्रति प्रतिबंधक क्षमता किंवा खते शोषण्याची क्षमता, त्यासाठी पूर्ण बदल होऊ शकतो. आणि जोपोनिक तांदूळ काय आपण टाइम आपण डिटेल पाहूया. जोपोनिक हे ओर्झा है ना स सातीवा तांदळाचे वैज्ञानिक नाव. या वनस्पती प्रजातीचे एक प्रमुख प्रकार आहे. दुसरे प्रमुख प्रकार इंडिका, लक्षात ठेवा. जोपोनिक तांदूळाचे वैशिष्ट्य लहान ते मध्यम आकाराचे धान्य, अधिक चिकट आणि जाडसर, नियमित तांदळापेक्षा कठीण. उत्पत्ती आणि उत्पादन देश जपान, कोरिया, उत्तर आणि पूर्व चीन, व्हिएतनाम, इंडोनेशिया. संशोधनाचे महत्त्व, फॉस्फेट हे वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक असलेले पोषक तत्व आहे. जमिनीत फॉस्फेट मर्यादित प्रमाणात उपलब्ध असते आणि त्याचा उपयोगही कमी प्रमाणात होतो. या तंत्राच्या साहाय्याने वनस्पतीची फॉस्फेट शोषण क्षमता वाढवता येते आणि यामुळे पीक उत्पादन वाढ होईल, खते वापरण्याची गरज कमी होईल, पर्यायाने शाश्वत शेतीस चालना मिळेल, असं ह्याचं संशोधन केलेलं आहे. लक्षात ठेवा, या C R I S P R C A S nine तर कोणी केलंय आपल्याला माहीत पाहिजे, तर National Institute of Plant Genome रिसर्चने केलंय, जे नवी दिल्लीमध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो चौथा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे, नुकतेच जनसुरक्षा संतुष्ट अभियान संतुष्टी अभियान कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे असा आपल्याला सिंपल आणि साधासा प्रश्न विचारलाय. त्यासाठी आपण थोडं डिटेल पाहणं गरजेचं आहे. गुजरात सरकारने अलीकडे जनसुरक्षा संतुष्टी अभियान सुरू केले आहे, ज्याची अधिकृत घोषणा मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी गांधीनगरमध्ये केली. सरकारी योजना आणि सेवांपासून वंचित राहिलेल्या पात्र नागरिकांना ओळखणे, त्यांना विमा, पेन्शन, जनखाते, जनधन खाते, डिजिटल धोकाधडी जागरूकता, अन्य लाभ पुरवणे. संपूर्ण माहिती. अभियानाचे उद्दिष्ट वंचित नागरिकांना योजनेशी जोडणे, जीवन विमा, पेन्शन इत्यादी, डिजिटल समावेशन वाढवणे, जनखात्या जनधन खात्याचे केवायसी अपग्रेड, डिजिटल फसवणूक विरोधी चर्चासत्रे, सामाजिक जागरूकता, नागरिकांना धोकेबाजांचा सामना करण्यासाठी सजग बनवणे. आणि एक जुलै ते तीस सप्टेंबर दरम्यान हा कालावधी असणार आहे. याच्यामध्ये ती पेन्शन योजना अभियान सुरू केलेलं आहे. ने आणि लक्षात ठेवा, आता पाहिलं आपण कोणी केलंय, मंत्र्याच्या म्हणजे प्रारंभ मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी गांधीनगरमध्ये केले आहे. मंत्र्यांच्या पातळीवरून आणि स्थानिक प्रशासनामध्ये कार्यक्रम राबवले जाणार आहे.
केंद्र राज्य शासन एक एकत्रित प्रयत्नाने विविध योजनांचा लाभ अंतिम लाभापर्यंत पोहोचवला जाणार त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. तर कोणत्या राज्याने सुरू केले? गुजरात राज्याने सुरू केलेलं आहे. कधीपासून आहे? पंचवीस जुलै. बाळा दादा मित्रांनो लक्षात ठेवा. तर टोटल टू एक ती एक सप्टेंबर तारीख पाहूया आपण एकदा पुन्हा, तीस सप्टेंबर आहे, लक्षात ठेवा. किती? तीस सप्टेंबर पर्यंत आहे. ठीक आहे, माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, नुकतेच डॉक्टर गिरीश गांधी राष्ट्रीय सामाजिक कार्य पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. आपण पाहायला गेलं तर याचं उत्तर जर आपण थोडंसं अभ्यास केला तर हेरंब कुलकर्णी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हेरंब कुलकर्णी. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. पुरस्काराचे नाव डॉक्टर गिरीश गांधी राष्ट्रीय सामाजिक कार्य पुरस्कार देणारी संस्था सी मो झाडे फाउंडेशनच्या डॉक्टर सत्यनारायण नव नुवाल गुरुकुल व्यसनमुक्ती केंद्राद्वारे दिला जातो. वर्ष पंचवीसशे, पुरस्कार मूल्य एक लाख रुपये असतं. सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी नागपूर सेवाग्राम येथील त्यांच्या सेवा क्षेत्रात योगदानासाठी दिले. म्हणजे हेरंब कुलकर्णी कोण आहेत? एक सामाजिक कार्यकर्ते जे नागपूरचे आहेत, सेवाग्राम येथे काम करतात, लक्षात असू दे. पुढे सहावा प्रश्न, भारतीयांना आता व्यापार परवाना किंवा मालमत्ता खरेदीशिवाय कोणत्या देशाचा गोल्डन व्हिसा मिळू शकेल? तर यू ए ई या देशाचा मिळू शकेल, लक्षात ठेवा, यू ए ई देशाचा मिळू शकेल. सातवा प्रश्न, देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकारी विद्यापीठाची पायाभरणी कोणत्या भारतीय राज्यात करण्यात आलेली आहे? तर सिंपल आहे, गुजरातमध्ये करण्यात आलेली आहे. गुजरातची स्थापना झाली मित्र हो एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. भूपेंद्र पटेल त्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्यपाल आचार्य देवव्रत आहेत. राजधानी कुठले? गांधीनगर आहे. ठीक आहे. आठवा प्रश्न, राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यान्वित केली जाते? ठीक आहे, लक्षात ठेवा, पॉइंट खूप महत्वाचा आहे, राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती. ठीक आहे, ओके, आपण डिटेल पाहूया. राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती योजनेची संपूर्ण माहिती काय आहे? राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती ही एक केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे जी भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाद्वारे ही प्रशासित केली जाते. या योजनेचं उद्दिष्ट उपेक्षित आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, ठीक आहे, विद्यार्थ्यांना परदेशातील गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य पुरवणे. बघा नीट पॉईंट लक्षात ठेवा, राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती काय आहे? दुर्बल घटकातील लोकांना परदेशी शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न. खालील घटकातील विद्यार्थ्यांसाठी योजना एस सी साठी आहे, अनुसूचित अनुसूचित जमातीसाठी, सॉरी मित्रांनो इथे चुकून झाले ते, ठीक आहे, अनुसूचित जमातीसाठी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एस टी बोलू आपण त्याला, लक्षात ठेवा, ठीक आहे, ओके. आणि भटक्या आणि अर्धभटक्या जमातीसाठी आहे, आणि भूमिहीन शेतकरी कामगाराच्या अपत्यांसाठी आहे, पारंपरिक कारागिरांच्या अपत्यांसाठी आहे, आणि पात्रता अटी काय? अर्जदार भारतात नागरिक असावं, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असावं, उमेदवाराचे वय पस्तीस पेक्षा जास्त नसावे, अर्जदारांनी भारतात मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेले असावं, पीएचडी किंवा मास्टर्स डिग्रीसाठी असावा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला अभ्यासक्रम करायचा असेल तर पीएचडी किंवा तुम्हाला काय असावं मित्र हो की मास्टर्स डिग्री. काय काय मिळणार त्यात? शिक्षण शुल्क, निवास, प्रवास खर्च, देखभाल भत्ता, विमा, इतर खर्च. आणि कोणते देश? अमेरिका, ब्रिटन, जर्मनी, कॅनडा, ऑस्ट्रेलियात आपण जाऊ शकतो, लक्षात ठेवा. म्हणजे उत्तर काय मित्र हो? तर लक्षात ठेवा कोणती संस्था करत आहे, तर उत्तर आहे सॉरी कोणतं मंत्रालय? सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय करत आहे. लक्षात ठेवा राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती, तुम्हाला कळालं असेल राष्ट्रीय परदेशी शिष्यवृत्ती काय आहे. ठीक आहे, चलो नववा प्रश्न पाहतोय आपण. कोणते राज्य अलीकडे रेशनसाठी फेस आघाडी I D वापरणारे पहिले राज्य बनले आहे? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश पहिलं राज्य बनले आहे. राजधानी शिमला आणि धर्मशाळा आहे, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू आहेत, राज्यपाल शिवप्रताप शुक्ला आहेत. ठीक आहे, दहावा प्रश्न, अलीकडे दोन हजार पंचवीस चा गोल्ड कप विजेता कोण जिंकला? गोल्ड कप विजेता जिंकणारा देश कोणता आहे असा आपल्या सुंदरपैकी प्रश्न विचारलाय. याचा उत्तर आहे मेक्सिको आहे. आपण डिटेल पाहूया त्याबद्दल, है ना. तर लक्षात ठेवा C O N C S C A F gold cup पंचवीस आहे की नाही, याची पूर्ण माहिती पाहतोय आपण, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा C O N C A C F gold कपला असे नावाने ओळखतात. ठीक आहे, म्हणजेच उत्तर मध्य अमेरिका कॅरेबियन फुटबॉल संघटना आहे ना, कॉन्फ Confederation of North Central America and Caribbean Association of Football असं त्याचा फुल नेम आहे. ठीक आहे, याला दोन नाव आहेत, एक गोल्ड कप आणि दुसरं नाव काय मित्रांनो, हे पूर्ण डिटेल नाव. ठीक आहे, ही द्वैवार्षिक फुटबॉल स्पर्धा जी उत्तर आणि मध्य अमेरिका आणि कॅरेबियन देशातील राष्ट्रीय फुटबॉल संघामध्ये खेळली जाते. पहिली स्पर्धा एकोणीसशे एक्क्याण्णव, सध्याची अठरावी आवृत्ती. आयोजक देश कॅनडा आणि अमेरिका होते आणि विजेता देश होता मेक्सिको आणि उपविजेता होता अमेरिका. लक्षात ठेवा, त्याचं उत्तर काय, मेक्सिको हे त्याचं उत्तर आहे आणि उपविजेता कोण आहे सध्या, अमेरिका आहे. आणि कुठे झाली स्पर्धा, कॅनडा आणि कुठे झाली, अमेरिका. चलो, आशिया चषक हॉकी पंचवीसचे आयोजन बिहार राज्यात कोणत्या कालावधीत करण्यात येणार आहे असा आपल्याला मस्तपैकी प्रश्न विचारलाय, तो माहीत असणं आवश्यक आहे. एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान ती स्पर्धा होणार आहे. बारावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने मुंबईतील किती कबूतरखान्यावर बंदी घातली आहे? तर एकावन्न कबूतरखान्यावर बंदी घातली आहे. ठीक आहे, तेरावा प्रश्न, कसोटी क्रिकेटमध्ये दोन्ही डावात शतक झळकवणारा शुभमन गिल कितवा भारतीय कर्णधार ठरलेला आहे? तर तो भारतीय कर्णधार तिसरा ठरलेला आहे.
चौदावा प्रश्न, सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते ज्यांचे निधन झालेले आहे? ठीक आहे, तर लक्षात ठेवा मुकेश खुल्लर हे सातव्या सहावे सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते आणि एन पी सिंग जर पाहायला गेल्या पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. ठीक आहे, आता सध्या सोळावा चालू आहे. ब्राझीलचे सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान the the Grand Collar of the National Order of the Southern Cross Narendra Modi प्रदान करण्यात आला. तो त्यांना मिळणारा कितवा म्हणजे किती देशांचा पुरस्कार आतापर्यंत मिळालेला आहे असं विचारलेलं आहे. लक्षात ठेवा, इथे ऑप्शन नाही मित्रांनो, चूक झाली तर थोडीशी, तर मी दोन नंबर ऑप्शन घेतो याचं याचं उत्तर आहे सव्वीस देशांचा पुरस्कार मिळालेला आहे. कोणाला? नरेंद्रजी मोदींना. पुढे सोळावा, एकोणीस वर्षाखालील वन डे क्रिकेट स्पर्धेत सर्वात कमी चेंडू शतक झळकवणारा फलंदाज कोण ठरलेला आहे? तर उत्तर आहे वैभव सूर्यवंशी ठरलेला आहे. सतरावा, मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ती मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे. अठरावा, फाईट वुमन्स वर्ल्ड कप पंचवीस आयोज चा आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? कोठे करण्यात आलेले? तर उत्तर आहे जॉर्जियामध्ये करण्यात आलेले आहे. ठीक आहे, एकोणीसवा प्रश्न, भारताचे पहिले ट्रान्सजेंडर गेंट क्लिनिक हैदराबाद येथे कोणाच्या मदतीने सुरू करण्यात आलेले आहे? ठीक आहे, तर टाटा समूह त्याला पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे. ठीक आहे, टाटा समूह लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन विसावा, नुकतेच कोणत्या देशाने हवामान बदल निरीक्षण करणारा उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर कोणत्या देशाने केलाय? तर तो जपानने केलेला आहे. आणि आजचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी स्पर्धा पंचवीस मध्ये पदतालिकेत भारत कितव्या क्रमांकावर आहे? ऑप्शन आहे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण आपण उत्तर सांगत जा जेणेकरून आपला स्वतःचा एक कॉन्फिडन्स वाढेल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.